नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं मराठी, इंग्रजी, हिंदी तीस शब्द प्रति मिनिट असेल, चाळीस शब्द प्रति मिनिट मिनिट असेल, त्यानंतर पन्नास शब्द प्रति मिनिट असेल, जर टायपिंग झालं असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी सहा हजार पाचशे रुपये मिळवण्याची सुवर्ण संधी महाअमृत पोर्टलमार्फत दिली जाते. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यावर्षी टायपिंग उत्तीर्ण झालेले आहेत, ओपन कॅटेगरी अंतर्गत जे कॅन्डिडेट येतात, अशा सर्व विद्यार्थ्यांना महाअमृत पोर्टलमार्फत मोफत स्कॉलरशिप योजना केवळ टायपिंग झालेल्या विद्यार्थ्यांना ही योजना राबवली जाते. दरवर्षी ही योजना दोन वेळा सुरू होते, त्यामुळे आता येणारी योजना कधी सुरू होणार या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर याची पात्रता काय आहे, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणती, तर याचा माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच बनवला आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून तुम्ही या संदर्भात माहिती घेऊ शकता. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं यावर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस जानेवारी ते डिसेंबर यामध्ये तुमचं टायपिंग झालेलं असेल तर अशाच विद्यार्थ्यांना या टायपिंग योजनेअंतर्गत सहा हजार पाचशे रुपयापर्यंत स्कॉलरशिप अमृत पोर्टलमार्फत दिली जाते. तर यामध्ये तुमची जी महत्त्वाची नोंदणी आहे तर पोर्टलवरती तशी जाहिरात यावी लागते, त्यानंतर नोंदणी करावी लागते आणि आवश्यक ते कागदपत्र त्यांनी दिलेल्या पत्त्यावरती बाय पोस्टने तुम्हाला पाठवावी लागतात. अशीच यामध्ये अगदी सोपी प्रोसेस आहे. त्यामुळे यावर्षीची योजना सध्या टायपिंग एक्झाम सुरू आहे, जुलैमध्ये टायपिंग एक्झाम आहे आणि ज्यावेळी टायपिंगचा रिझल्ट दरवेळी लागतो म्हणजेच वर्षातून दोन शेड्यूल असतात टायपिंगचे, त्यामुळे आता जुलै महिन्यामध्ये टायपिंगची परीक्षा आहे, त्यामुळे साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये टायपिंग परीक्षेचा निकाल लागेल आणि ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिन्यामध्ये ही योजना सुरू होणार आहे. तर यामध्ये तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे टायपिंग मराठी, हिंदी, इंग्रजी तीस शब्द प्रति मिनिट, चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा त्याच्यापेक्षा जास्त झालेला असेल, पण यावर्षीच जे कॅन्डिडेट उत्तीर्ण झालेले आहेत शैक्षणिक वर्ष जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस, तर अशाच विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. साधारणतः ही योजना सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू होईल. योजना सुरू झाल्यानंतर पुन्हा फॉर्म कसा भरायचा, आवश्यक कागदपत्रे कोणती, तर याची परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. टायपिंगचा निकाल लागल्या लागल्या या योजना सुरुवात होत असते. दरवर्षी दोन वेळा ही योजना वर्षातून राबवली जाते, त्यामुळे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या विविध योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर टायपिंग योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.